कल्याण पूर्व पुणे लिंक रोडवर ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं मोठा अपघात. कल्याण पूर्व पुणे लिंक रोडवरील धक्कादायक घटना समोर आली आहे. सिमेंटच्या मिक्सरच्या ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं मोठा अपघात झालाय. ब्रेक फेल झालेल्या मिक्सर ट्रकची टेम्पोसह रिक्षाला धडक झाली असल्याची प्राथमिक माहिती या अपघातात मिळते. या अपघातात रिक्षात रिक्षा चालक अडकला असून पोलीस नागरिकांकडून रिक्षा चालकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. तीन ते चार गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. रिक्षा चालकसह तीन ते चार जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस वाहतूक आणि स्थानिक पोलीस यांनी दिली आहे आणि घटनास्थळी पोलीस दाखल आहेत.
इथेच उभे राहा. काय झालं, कसं काय अपघात झाला, काय घटना? तुम्ही अं, गाडी चालवतात पहिली इथे.
आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये जायला. मंदिरामध्ये जायला गेलो तर गाडी आम्ही जरा साईडला घेतली, पण चला चला आम्हाला समोरून बघितलं, आम्हाला वाटलं तो ओव्हरटेक करतो काय, तरी पण शेटनी गाडी बाजूला घेतली. पण नंतर आम्हाला कळलं की गाडीचं ओव्हरटेक नाही, त्या गाडीचा ब्रेक फेल झाला होता. त्यांनी आम्हाला ठोकले, आम्हाला ठोकून तो पुढे गेला. पुढे गेला तर त्यांनी पहिले रिक्षा ठोकले, रिक्षा ठोकत ठोकत तीन चार रिक्षा ठोकल्या.
एक मिनिट.
टेम्पोला एका टेम्पोला पण त्यांनी उडवला. एक दुसरा दुकान आहे, छोटी लॉरी आहे, ती लॉरी पण त्यांनी ठोकली आहे. रिक्षा पूर्ण आपली दाबली आहे, पूर्ण चेपली आहे.
काय नाव तुमचं?
विजय वाजे, विजय वाजे.
काय झालं, काय सांगाल, कशा प्रकारे?
माझ्या गाडीत दोन पॅसेंजर होते. मी चाललेलो, तिकडून एक माणूस असा जात होता, तिकडून माणूस एक वयस्कर जात होता. हा टँकरवाला आला, त्याला उ- उडवतोय म्हणून मी त्याला आवाज देत होतो, बाबा बाजूला सरका, बाबा बाबा सरका. माणसाचे काय ल- लक्ष नव्हतं. तेवढ्यात हा येऊन त्या बाबांना उडवला. तो बाबा पण पडलेला आहे, त्याला रक्त बिक्त लागलेलं आहे, तो उचलून नेला कोणीतरी. आणि मी चाललो, हा पाठीमागून आला, डायरेक्ट मला उडवला, मला उडवला.
लय सुसाट होतात ते दोघं बी असे सुसाट होते.
हा, आणि त्याने उडवला, माझे पॅसेंजर पडले, ते पळून गेले. मला निघता येईना म्हणून मी कसा तरी निघून बा- बाजूला निघून आलो. बाकी एवढ्यापर्यंत माहिती.
किती जखमी झाले असतील अंदाजे माणसं?
अंदाजे कमीत कमी ही तर माझ्या समोर तीन तीन झालेले.
गेलं ते पोरं.
हा, टेम्पो ड्रायव्हर हे पळून गेला.
आणि टेम्पो ड्रायव्हर?
टेम्पो ड्रायव्हरला जास्त मार लागलेला आहे, टेम्पो चिप चिपलेला आहे.